नमस्कार मंडळी. मेड इन जपान किंवा टोकियो ड्रिफ्ट हे जे आपण जॅपनीज लाईफ, त्यांच्या आयुष्यमानाबद्दलचे जे काही फिलॉसॉफीज किंवा जे काही तंत्र आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामधलाच पुढचं अतिशय महत्त्वाचं तंत्र म्हणजे कायझन. कायझन हा दोन जॅपनीज शब्दांचा एक समूह आहे. काय म्हणजे चेंज आणि झेन म्हणजे गुड. कायझन चांगला चांगला बदल, थोडक्यात हा चांगला बदल असा त्याचा अर्थ होतो. आणि कायझन ही अतिशय उत्कृष्ट अशी कल्पना आहे. एक प्रोडक्शन इंजिनियर असल्यामुळे मला याची खूप चांगली कल्पना आहे, कारण आम्ही जेव्हा मी बजाजमध्ये वगैरे काम करत असताना कायझन तेव्हा खूप मोठ्या प्रमाणावर वापरलं जायचं वर्क फ्लोअर किंवा शॉप फ्लोअरवर किंवा ऑर्गनायझेशनमध्ये. कायझनचा सगळ्यात मोठा जो अर्थ आहे तो म्हणजे कंटिन्युअस अँड स्मॉल इम्प्रुव्हमेंट, सातत्यपूर्ण आणि छोट्या छोट्या सुधारणा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे जॅपनीज लाईफ सायकल जे आहे, लाईफस्टाईल जे आहे, वे ऑफ लाईफ आहे, राहणीमान आहे, जीवनमान आहे, त्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतो. कारण कायझनचा मूळ अर्थ असा आहे की आपण प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये आपण कोणत्यातरी क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवावं असं वाटत असतं. आणि हे प्रावीण्य मिळवत असताना छोटे छोटे आपल्यामध्ये सुधारणा केल्या तर ओव्हर अ पिरियड टाइम, काही काही वेळानंतर, काही कालानंतर, वर्ष, आठवडा, महिने, वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष यानंतर आपल्याला त्याचे इफेक्ट्स, परिणाम आपल्याला जाणवायला लागतात. आणि ही जी सातत्यपूर्ण आणि छोट्या छोट्या सुधारणांची जी मालिका आहे, त्यामुळे माणसाचा व्यक्तिमत्व असेल किंवा प्रोफेशनल स्किल असेल किंवा पर्सनल लाईफमधले रिलेशनशिप असतील, या सगळ्या गोष्टी हळूहळू सुधारायला किंवा बदलायला, सकारात्मक दिशेने बदलायला त्याची मदत होताना दिसून येते. त्यामुळे कायझन हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. सातत्यपूर्ण आणि छोटे छोटे बदल. सगळ्यात आपला फॉर एक्झाम्पल, मी जर तुम्हाला सांगितलं की तुम्हाला मॅथमॅटिक्समध्ये M3मध्ये 95 मिळाले पाहिजे 100 पैकी किंवा असं काहीतरी, किंवा नीटच्या एक्झाममध्ये तुम्हाला 685 मिळाले पाहिजेत आउट ऑफ 720, तर हे सुरुवातीला खूप मोठं वाटतं, कारण 685 out of 720 is huge. आणि त्यामुळे ह्या एक मोठं टास्क आपल्या, एक मोठा हर्क्युलियन टास्क आपल्यासमोर कोणीतरी दिल्यानंतर त्या टास्कमुळे, त्या कामामुळे, त्याच्या कामाच्या अवाढव्य नेचरमुळे गांगरून न जाता ते जे टास्क आहे, तो जो मोठं काम आहे, ते छोट्या छोट्या आपण जर छोट्या छोट्या कामांमध्ये त्याचे जर तुकडे केले आणि नंतर त्या तुकड्यांवर हळूहळू त्या तुकड्यांवर एक एक करून काम करायला सुरुवात केली, छोटे छोटे भाग करून, तर त्याचा चांगला फायदा होतो. कारण एकदम 720 पैकी 685 मार्क्स मिळवणं ही साधी गोष्ट नाहीये. पण जर आपण उलटा विचार केला, त्यामध्ये सब्जेक्ट किती असतात, प्रत्येक सब्जेक्टला मार्क किती असतात, निगेटिव्ह मार्किंग कशी आहे, त्यातले माझे स्ट्रॉंग सब्जेक्ट्स कुठले आहेत, वीक सब्जेक्ट्स कुठले आहेत, मग त्यासाठी मला किती वेळ द्यावा लागेल, मग त्यासाठी मला काय अभ्यास करावा लागेल, मग त्यासाठी मला कोण मार्गदर्शन करेल, या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपण जर करत गेलो तर 100% 685च्या पुढे जाताना आपल्याला मुलं दिसतात. त्यामुळे हे छोटे एक उदाहरण दिलं फक्त. हे जे हर्क्युलियन टास्क किंवा हिमालयन टास्क आपल्यासमोर जे असतात, उदाहरणार्थ एअरपोर्ट बनवायचा आहे, गव्हर्नमेंटचा जो ऑब्जेक्टिव्ह आहे एअरपोर्ट बनवून तो 2025च्या मार्च एप्रिलमध्ये त्याला ऑपरेशन करायचं आहे. आता एअरपोर्ट बनवणं हे खूप मोठी कॉम्प्लेक्स आणि अवघड प्रक्रिया आहे. मग ते त्यामुळे गांगरून न जाता त्या एअरपोर्टच्या वेगवेगळे डिपार्टमेंट करून त्याच्या डिपार्टमेंट्समध्ये वेगवेगळे कामाचे त्यांना सोपं होऊन त्यानंतर आपण ते करू शकलो, एक proper consulting, supervision, design, execution, implementation, follow-ups या सगळ्या गोष्टी जर केल्या तर 100% ते काम करता येतं. त्यामुळे हे सातत्यपूर्ण आणि छोटे छोटे बदल, सुधारणा आपण जर आपल्या आयुष्यामध्ये, कामामध्ये, स्किलमध्ये, रिलेशनशिपमध्ये केल्या, समाजामध्ये केल्या तर 100% त्याचा फायदा होतो. आणि हे japanese लोकांनी ओळखलं होतं. मला वाटतं दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर विशेषतः जपान जेव्हा बेचिराग झाल्यानंतर वर यायचा प्रयत्न करत होता, स्वतःची प्रगती करण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा मॅन्युफॅक्चरिंग, औद्योगिक क्षेत्रामध्ये जे काही लॉसेस आहेत, मग ते कामाच्या दरम्यान असणारे माणसाचे ह्युमन आवर्स लॉसेस किंवा सिस्टम लॉसेस किंवा प्रोसेस लॉसेस किंवा ऑर्गनायझेशन लॉसेस हे कमीत कमी किंवा प्रॉडक्ट डिफेक्टिव्ह हे यामुळे होणारे लॉसेस हे कमीत कमी करण्यासाठी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक माणूस, पीपल, प्रोसेस, सिस्टम, ऑर्गनायझेशन, प्रत्येक माणूस, प्रत्येक पद्धत, प्रोसेस, काम करण्याची पद्धत, प्रत्येक सिस्टीम जे काही आपण वापरतोय साधन सामुग्री ती आणि ऑर्गनायझेशन, प्रत्येक कंपनी किंवा प्रत्येक ग्रुप यामध्ये काय काय आपल्याला छोटे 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 बदल करता येतील सातत्यपूर्ण, जेणेकरून आपण स्वतःची प्रगती करत राहू आणि हे जे डिफेक्टिव्हचं किंवा हे जे एफिशियन्सीचा जो प्रॉब्लेम आहे, तो कार्यक्षमतेचा जो प्रॉब्लेम आहे तो कसा कमीत कमी, त्याचं लिकेज, त्याच्यामधून कमीत कमी आपण प्रभाव कसा, कार्यक्षमतेमध्ये लिकेज आपण कमीत कमी कसं करू, कसं करू, या सगळा हा कायझनच्या मागचा उद्देश आपल्याला दिसून येतो. आणि कायझन ही फक्त औद्योगिक कल्पना नसून त्याचे पर्सनल लाईफमध्ये, वैयक्तिक लाईफमध्ये, व्यावसायिक लाईफमध्ये, सामाजिक लाईफमध्ये, राजकीय लाईफमध्ये, आर्थिक बाबतीमध्ये सगळीकडे हे जे लॉजिक आहे कायझन, छोटे छोटे सातत्यपूर्ण आणि छोटे छोटे बदल, सुधारणा हे सगळीकडे लागू होतात आणि अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे कायझनमध्ये ऍक्च्युली 5S एक फ्रेमवर्क पण आहे. त्या फ्रेमवर्कमध्ये 5S म्हणजे 5 S असतात त्यामध्ये, सेरी, सिटोन, सिकेत्सू, सित्सुके आणि सिसो. तर सेरी म्हणजे सॉर्ट आउट, जे काही जे काही आपण करतो त्याच्यामधून जे काही नकारात्मक असेल, ज्या गोष्टी आपल्याला काढून टाकता येतील त्या सगळ्या काढून टाकायच्या. सिटोन म्हणजे ऑर्गनाइज, हे सगळं व्यवस्थित एक प्रत्येक गोष्ट प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सिक्वेन्समध्ये योग्य सिक्वेन्समध्ये केली तर त्याची इफिशियन्सी वाढते, कार्यक्षमता वाढते. सिसो म्हणजे क्लीन किंवा डिक्लटर्ड, आपल्या आजूबाजूची जी काही अनक्लीन, जी काही घाण म्हणते ना किंवा कचरा असेल, तो कचरा आर्थिक असू शकतो, मानसिक असू शकतो, शारीरिक असू शकतो, राजकीय असू शकतो, सामाजिक असू शकतो. हायजीनचा प्रश्न आहे हा. तो कचरा आपल्याला बाजूला करता आला पाहिजे. त्यानंतर सिकेत्सू म्हणजे स्टँडर्डायझेशन. आपण जे काही करतो त्याचं प्रत्येक रुटीन तयार करणं किंवा या स्टँडर्ड हे जे आहे या कामामध्ये याच्या खाली जो कामाचा दर्जा आहे त्याच्या खाली मी येणार नाही, तेवढं तर दर्जा मी कामाचा सातत्यपूर्ण ठेवेन, हे अंडरस्टँडिंग. त्यानंतर सित्सुके म्हणजे सेल्फ डिसिप्लिन, स्वतःवरचं नियंत्रण. आपण काय बोलतो, आपण काय करतो, आपण फक्त विचारच करतो का, का ते विचार अंमलात पण आणतो. हा जो सेल्फ डिसिप्लिन आहे, स्वयंशिस्त, ती अतिशय महत्वाची. त्यामुळे हे 5 S जे आहेत ते कायझनमध्ये अतिशय महत्वाचा पार्ट, महत्वाची भूमिका अदा करतात. सेरी, सिसो, सिटोन, सित्सुके, सिकेत्सू हे 5 S अतिशय महत्वाचे. आता हे झालं थिअरी, म्हणजे कायझनचा अर्थ आपण समजून घेतला. आता त्याच्यासाठी कायझन जर आपल्याला आयुष्यामध्ये उतरवायचं असेल, कायझन जर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला फॉलो करायचं असेल तर मग काय करावं लागेल? त्यासाठी पण 4-5, 10-12 गोष्टी आहेत. एक म्हणजे सेल्फ रिफ्लेक्शन. प्रत्येक केलेल्या कामानंतर किंवा प्रत्येक गोष्टीनंतर आपण स्वतःचा अभ्यास स्वतः करता आला पाहिजे. आमच्याकडे एक स्मार्ट टेक्निक पण होती, SMART, self monitoring and review techniques. स्वतःचा असेसमेंट स्वतः करता आली पाहिजे. आपण काय चूक केली, आपल्याला काय सुधारणा करता येईल, आपण त्यासाठी काय केलं पाहिजे, आपण कोणाची मदत घेतली पाहिजे, आपल्याला यासाठी किती वेळ लागेल, या सगळ्या गोष्टी. त्यानंतर सेट स्मॉल गोल्स. छोटे छोटे दैनंदिन आयुष्यामध्ये पण आपण छोटे छोटे गोल्स, आपण ऑब्जेक्टिव्ह ठेवू शकतो, ज्याचा जो जे छोटे छोटे गोल्स आपला जो मोठा महत्वाकांक्षा आहे किंवा अम्बिशन आहे किंवा जो आपलं टार्गेट आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी हे छोटे छोटे गोल अतिशय महत्वाचे ठरतात. आणि ते दैनंदिन व्यवहारामध्ये जर आपण आणले तर त्याचा इफेक्ट सगळ्यात जास्त होतो. त्यासाठी तुम्हाला मग बाहेरून कोणीतरी सांगायची गरज पडत नाही की तुम्ही हे करा. त्यानंतर कंटिन्युअस लर्निंग. हे सगळं करत असताना शिक्षण असेल, मग ते वैयक्तिक असेल किंवा व्यावसायिक असेल किंवा अकॅडमिक असेल, शैक्षणिक असेल किंवा तांत्रिक असेल, पण ते आपण सतत सातत्यपूर्ण शिकत राहिलं पाहिजे. कारण आयुष्यामध्ये येणारे अनुभव आणि आपण गोळा केलेला अनुभव, ही आपण गोळा केलेलं ज्ञान, कौशल्य याच्यावर अवलंबूनच आपलं सक्सेस, आपल्या आयुष्याचं यश किंवा अपयश ठरतं. त्यामुळे हे जे डोळे आहेत आपले, नेहमी डोळे आणि हृदय आणि कान आणि मन सगळे उघडे पाहिजे, जेणेकरून आपण प्रत्येक व्यक्तीकडून काहीतरी गोष्टी शिकू शकतो, प्रत्येक व्यक्तीकडून, प्रत्येक घटनेकडून, प्रत्येक गोष्टीकडून काहीतरी शिकू शकतो. त्यामुळे कंटिन्युअस लर्निंग अतिशय महत्वाची. त्यानंतर एलिमिनेट वेस्ट, म्हणजे जे आपल्या बाजूला आपण जे म्हणू डिक्लटर्ड करायचं, आपल्यामध्ये आपण बराचसा कचरा, गार्बेज ट्रक जे कन्सेप्ट आहे, इतरांच्या बद्दलची नकारात्मक भूमिका किंवा नकारात्मक भावना मी माझ्या मनामध्ये घेऊन फिरत असतो. मग ते गार्बेज ट्रक, तो जो कचरा सगळा आहे तो माझ्या मनामध्ये साचलेला आहे आणि तो मी इकडे तिकडे आयुष्यभर फिरवतो, तो म्हणजे गार्बेज ट्रक्स. तर हा जो आपल्या मनामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये साठलेला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक पण असू शकतो. हा जो कचरा आहे तो सगळा आपल्याला आजूबाजूला बाजूला काढता आला पाहिजे, जेणेकरून आपलं जे कार्यक्षमता आहे ती वाढू शकेल. एम्ब्रेस चेंज म्हणजे एकच गोष्ट आपल्याला आयुष्यामध्ये लक्षात घेतली पाहिजे की एव्हरीथिंग चेंजेस. चांगली परिस्थिती असेल तर ती वाईट होऊ शकते, वाईट असेल तर चांगली होऊ शकते. आणि हे सातत्याचा हा निसर्गाचा युनिव्हर्सल वैश्विक नियम आहे की चेंज हा इनिव्हिटेबल आहे, चेंज हा होणारच आहे. मग तो आपण आत्ताची कंडिशन आपली आहे त्याच्या अपोजिट होईल, आता सुखी असाल तर दुःखी व्हाल, दुःखी असाल तर सुखी व्हाल, किंवा हे जे ट्रान्झिशन आहे ते सातत्यपूर्ण होतच असतं. त्यामुळे आपण त्याला विरोध करून फायदा नाही, ते आपण ऍक्सेप्ट केलं पाहिजे. त्यानंतर एंगेज, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, डेली ऍक्शन, आपलं जे दैनंदिन रुटीन आहे, दिनक्रम, त्यामध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण इन्कॉर्पोरेट केल्या पाहिजेत, जेणेकरून तो आपल्या स्वभावाचा, तो आपल्या हालचालीचा, तो आपल्या राहणसहाणीचा भाग होऊन जातो. आणि त्यामुळे त्यासाठी विशेष अशी वेगळी लक्ष ठेवायची किंवा काबाड कष्ट करण्याची गरज पडत नाही. त्यानंतर सीक फीडबॅक, हे सगळं करत असताना आपल्याला असं वाटत असतं की आपण जे करतो ते बरोबर आहे, पण आपल्या आजूबाजूची, आपल्या कुटुंबातील, आपल्या व्यवसाय म्हणजे ऑफिसमधील किंवा आपल्या समाजातील लोकांकडून फीडबॅक, त्यांच्या अभिप्राय त्यांच्याकडून घेता आला पाहिजे, जेणेकरून तो चांगला असेल, पॉझिटिव्ह असेल, सकारात्मक असेल, नकारात्मक असेल, पण सगळे अभिप्राय आपल्याला घेता आले पाहिजेत. आणि ते दोन्ही सकारात्मक असेल तर शांतपणे घेतले पाहिजेत, नकारात्मक असेल तर अधिक शांतपणे, जेणेकरून आपल्याला हे समजेल की आपण काय चेंजेस केले पाहिजेत, आपण काय आपल्या वागणुकीमधून काय बदल केले पाहिजेत सकारात्मक. त्यामुळे फीडबॅक घेणं खूप अतिशय महत्वाचं. त्यानंतर कल्टिवेट पेशन्स, या सगळ्या गोष्टी करत असताना एवढं सोपं नसतं. आपण ज्यावेळेस ज्या पद्धतीने आपण बोलतो किंवा जेव्हा विचार करतो, प्रत्येक गोष्ट एवढी सोपी नसते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट होण्यासाठी ठराविक कालावधी लागतो. हा कालावधी देण्याची, हा कालावधीपर्यंत आपली वाट बघण्याची क्षमता पण असली पाहिजे. कारण प्रत्येकाला यश लगेच मिळेल आणि अपयश दूर होईल असं काही परिस्थिती प्रत्येक वेळी असते असं नाही. त्यामुळे आपण धडपड करत, आपण ते काबाड कष्ट करत, आपण त्या आपल्या रस्त्यावर मार्गक्रमण करत असताना आपल्या ध्येयाकडे जे काही छोटे मोठे यश अपयश येत राहतात त्यातून उभे राहून सातत्यपूर्ण त्या दिशेने वाटचाल करत राहणं, त्यासाठी पेशन्स अतिशय महत्वाचा. त्यानंतर प्रॅक्टिस ग्रॅटिट्यूड, हे सगळं करत असताना आपण आपली जी परिस्थिती आहे, आपल्याकडे जे आहे, मग ते साधनसामुग्री असेल, लोक असतील, समाज असेल, सपोर्ट सिस्टम असेल, याच्याबद्दल आपल्या मनामध्ये नेहमी कृतज्ञता पाहिजे. कारण कृतज्ञता असेल तर मला हे जे मिळाले ते तो माझा मी नशीबवान समजतो, किंवा हे जे बाकीच्यांच्या सपोर्टमुळे, बाकीच्यांच्या मदतीमुळे, बाकीच्यांच्या गायडन्समुळेच मला हे सगळं करता येतंय. ही जर भावना आपल्या मनामध्ये असेल तर मानसिक ताण, तणाव थोडे कमी होतात. आणि त्यानंतर ही जे ग्रोथ माइंडसेट आहे, थोडक्यात एम्ब्रेस चेंज आणि ग्रोथ माइंडसेटचा अर्थ असा होतो की प्रत्येक गोष्ट आयुष्यामध्ये घडणारी प्रत्येक सकारात्मक नकारात्मक गोष्ट, व्यक्ती, आपल्या आयुष्यात येणारी व्यक्ती, आपल्या आयुष्यात येणारी परिस्थिती, याच्यापासून मी काय शिकू शकतो, हा जर आपला माइंडसेट असेल, हा जर आपला दृष्टिकोन असेल तर 100% आपली continuous learning, continuous improvement, continuous ग्रोथ अशी होत राहते. आणि कायझनचा हा जो मूळ मुद्दा मुद्दा आहे, सातत्यपूर्ण आणि छोट्या छोट्या सुधारणा आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या, आपल्या व्यवसायामध्ये घडणाऱ्या, आपल्या व्यावसायिक आयुष्यामध्ये घडणाऱ्या, आपल्या कुटुंबामध्ये घडणाऱ्या, हाच japanese सक्सेस, japanese यशाचा मूळ गाभा आहे असं मला वाटतं. मग त्यांचं सक्सेस ते औद्योगिक असेल किंवा सामाजिक असेल किंवा सांस्कृतिक असेल किंवा वैश्विक असेल. G7चे ते पार्ट आहेत. जगातल्या सर्व पहिल्या 5 राष्ट्रांमध्ये त्यांचा GDP wise त्यांचा समावेश होतो. तरी त्यांनी आपल्या संस्कृती अतिशय योग्य प्रकारे जपलेली आहे. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, निसर्ग त्यांच्याकडे एवढा मेहरबान नसताना सुद्धा त्यांच्याकडे सुनामी येतात, टायफून्स येतात, वादळ येतात, हे सगळं होत असताना सुद्धा. त्यामुळे कायझन अतिशय महत्वाचं आहे. आणि japanese लोक ज्या प्रकारे या कायझनचा त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये वापर करतात, तसंच आपल्याला पण तो करता आलं पाहिजे. मग आपण हे कायझन दैनंदिन आयुष्यामध्ये वापरायचं म्हणजे काय करायचं, त्यासाठी जर काही उदाहरणं घ्यायची झाली तर समजा 10 मिनिट, समजा आपण आता व्यायाम करत नसू तर दररोज फक्त 10 मिनिट चालण्याचा आपण सुरुवात करायची. आपण असं म्हणत नाही की मला 50 मिनिटं चाललं पाहिजे, 1 तासच चालता आलं पाहिजे, मग वेळ नसतो किंवा मग आपल्याकडे एरिया जागा नसते चालण्यासाठी सुरक्षित अशी. मग ते तुम्ही सुरुवात करा 5 मिनिट, 10 मिनिट आणि नंतर हळूहळू तो एका आठवड्याने, 2 आठवड्याने, एका महिन्याने वाढवत राहा. सातत्यपूर्ण आणि सकारात्मक सुधारणा, छोट्या छोट्या सुधारणा. त्यानंतर जर आपल्याला पुस्तक वाचता येत नसेल, समजा 200 पानं एकाच वेळी वाचता तेवढा वेळ नाही मिळत, मग दररोज 5 पानं वाचा, 10 पानं वाचा आणि तो तो जसे तुमची आवड निर्माण होईल तसं तुम्हाला त्या विषयामध्ये रस निर्माण होईल तसं त्याप्रमाणे तुमचं ते वाढवत जा. पुस्तकं किती पानं वाचायची वगैरे अशा गोष्टी. सातत्यपूर्ण आणि सकारात्मक सुधारणा ही उदाहरणं झाली. आणि या उदाहरणाप्रमाणे तुम्हाला जर काही शिकायचं असेल नवीन गोष्टी तर तुम्ही इंटरनेट सर्फिंग करा, मग त्यापासून व्हिडिओमध्ये अंडरस्टँड करून घ्या, त्यावर प्रॅक्टिस करा. अशा अशा सातत्य, मला ज्या गोष्टी शिकायच्या आहेत, मला ज्या गोष्टींचा फायदा होईल, मला ज्या गोष्टींमध्ये रस आहे, त्या गोष्टी शिकण्यामध्ये मग हळूहळू सुरुवातीला प्रत्येकजण सचिन तेंडुलकरच होतो असं नाही. मग बॅट कुठे मिळेल इथपासून आपल्याला बॅट कशी पकडायची यानंतरची गोष्ट, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते सातत्यपूर्ण आणि सकारात्मक सुरुवात, छोट्या छोट्या सुधारणा करण्यामुळेच माणसाचे आयुष्य यशस्वी आणि सुखी, यशस्वी आणि समृद्ध होऊ शकतं. हा japanese कायझनचा एक मूळ, अतिशय मूळ महत्वाचा हेतू किंवा गाभा आहे असं म्हणता येईल.